उमाळकरांनी फारच स्तुती केली माझी. तर साखर असती, पण तिखट काय असतं हेही लोकांनी पाहिलंय तिकडे नगरमध्ये. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे काँग्रेसचे प्रभारी आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आपल्या राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते, ज्यांचे भाषण तुम्ही आताच ऐकलं, महाराष्ट्राचे आता मुलुख मैदान तोफ होत चालले ते माननीय विजय वडेट्टीवारजी, एक युवक नेतृत्व आणि विधान परिषदेतील गटनेते माननीय सतेजजी पाटील, सन्माननीय आमदार अमितजी झनक, सन्माननीय आमदार राजेशजी एकडे, सन्माननीय आमदार धीरजजी लिंगारे आणि सहमतजी, माननीय बळवंत महाराज, आपल्या जिल्ह्याचे बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार माननीय राहुलजी बोंद्रे, दिलीप कुमार सानंदा, माननीय हर्षवर्धनजी सपकाळ, माननीय कृष्णराज इंगळे, अझर हुसेनजी, डॉक्टर मिलिंदजी खतीबजी, साजिद पठाण, बबनराव चौधरी, मदन भरगरजी, नाना भाऊ गावंडे, राम उमाळकरजी, अमनकरजी, रामविलास दरुगले, संजयजी राठोड, देवानंदजी पवार, गणेश पाटील, धनंजय देशमुख, कुणालजी राऊत, युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमीर शेख, विजय अंभोरे, जयश्रीताई शेळके, पूजाताई काळे, उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, आपली ही बैठक आपली होते आहे बुलढाणा आणि अकोला वाशिमची. लवकरच आपण जिल्हा निहाय सुद्धा ऐकून घेण्याचं काम करणार आहोत. तुमच्या संघटन आणि विधानसभेच्या दृष्टीनं काय तयारी तुम्ही केली याची चर्चा सुद्धा येथे होणार आहे. मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे की आम्ही लातूर पासून सुरुवात केली. पहिली सुरुवात लातूरला झाली आणि तिथं जिल्हे होते ते बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा, जुना उस्मानाबाद, या जिल्ह्यांचा आढावा घेतला. नांदेडचा आढावा आम्ही घेतला, त्याबरोबर येथील शेजारचा जिल्हा हिंगोलीचा आणि परभणीचा आढावा घेतला.
छत्रपती संभाजी महाराज नगरचा आढावा घेत असतानाच आम्ही जालन्याचा आढावा घेतला. आपल्या सगळ्यांना एक सांगेल की जे तुम्हाला वेगळं इथं आज पाहतोय त्यापेक्षा खूप वेगळं वातावरण आम्हाला मराठवाड्यात पाहण्यास मिळालं. नांदेडचा जिल्ह्याचा आढावा घेत असताना खरं सांगतो तुम्हाला, पुढाऱ्यांना सुद्धा ओळखू येत नव्हते की एवढे हजारो मुलं आले कुठून. हजारो तरुण मंडळी सहभागी झालेली आम्हाला दिसत होती नांदेड आणि त्या सगळ्या मराठवाड्यामध्ये. प्रचंड जल्लोष होता, एक करंट आणखी दिसत होता, एक वेगळं वातावरण आम्हाला तिथं पाहण्यास मिळालं. इकडे आता बुलढाणा आणि या भागामध्ये येत असताना तर आपण पारंपरिक काँग्रेसला साथ देणारी लोक आहेत. ज्या ज्या वेळेस काँग्रेस अडचणीत आली त्या त्या वेळेस भक्कमपणे कोण काँग्रेसच्या पाठीशी उभं राहिलं, तर विदर्भ काँग्रेसच्या पाठीशी उभं राहिलं. हा इतिहास आपण निर्माण केलेला आहे.
शांतता ठेवा सगळ्यांनी, शांतता ठेवा, कृपा करून जागा सोडू नका. शांतता ठेवा, जिथे आहे तिथेच बसा.
इंदिराजींच्या त्यावेळच्या पराभवानंतर सुद्धा भक्कमपणे पाठीशी उभा राहणारा विदर्भ आहे. आता सुद्धा चित्र दिसतंय की पुन्हा एकदा जे परिवर्तन देशामध्ये घडणार आहे त्या परिवर्तनामध्ये सगळ्यात मोठा सहभाग जर कोणाचा राहणार असेल तर विदर्भ तो सहभाग येईल देशामध्ये सुद्धा आणि एक आदर्श उदाहरण घालून देईल. ही परिस्थिती काँग्रेसच्या भक्कमपणे पाठीशी उभे राहण्याची आपले दिसते आहे. महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहत असताना आम्हाला दिसतंय. एक गोष्ट मी आपल्याला सांगेल की ह्या सगळ्या परिसरामध्ये काँग्रेसचं अंतःकरणापासून तुम्ही काँग्रेसचा विचार मानणारी लोक आहात. ज्यावेळेस राहुलजींची सभा झाली शेगावला, भारत जोडो यात्राची सभा आजही तुम्हाला आठवत असेल, शेगावची सभा तुमच्या सगळ्यांचा सहभाग तिच्यामध्ये होता. त्या सभेमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळे उपस्थित होते, महाराष्ट्रात उपस्थित होता, पण जे स्वागत शेगावला झालं, देशात एक नंबरचं स्वागत आणि सभा ही शेगावला झालेली आहे, हे आपल्याला अभिमानानं वाटतं. आणि राहुलजी त्याचा उल्लेख हा सातत्यानं करीत असतात. राहुलजींचा उल्लेख असतो कायम की काँग्रेसचा विचार, राज्यघटनेचा विचार हा महाराष्ट्रामध्ये रुजलेला आहे, कारण संतांचे विचार या महाराष्ट्राच्या लोकांच्या अंतःकरणात आहे, समाज सुधारकांचे विचार या महाराष्ट्रातल्या लोकांच्या अंतःकरणात आहे.
लोकसभेला सुद्धा इथे वेगळं काही घडलं असेल त्याची कारणमीमांसा करता येईल, परंतु लोकसभेला सुद्धा आपण जर पाहिलं तर विदर्भाला खूप चांगली साथ दिली. महाविकास आघाडीला ताकद देण्याचं काम आपल्या विदर्भानं केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं खासदार देत असताना 31 खासदार आपल्याला काँग्रेसला 17 पैकी 13 आणि 14वा खासदार सांगलीचा पुन्हा मिळाला. एवढा मोठा विजय आपल्याला मिळाला, त्याच्यामध्ये विदर्भाचा आणि तुमच्या सगळ्यांचा सुद्धा मोठा वाटा आहे. आणि ही आपल्याला खरी संधी आहे. खरं जे सरकार केंद्रामध्ये आहे, जे सरकार मोदींचं आणि भारतीय जनता पक्षाचं आहे, जे सरकार कायम शेतकऱ्यांवर अन्याय करणारं सरकार, तुम्हाला सांगतोय की भारतीय जनता पक्ष, मोदी आणि त्यांचे लोक यांना शेतकऱ्याबद्दल कोणताही कळवळा नाही, शेतकऱ्यांबद्दल आदर नाही, बहुजन समाजाबद्दल त्यांना कोणतंही कौतुक नाही, त्यांच्या प्रश्नाचं त्यांना सोडवायचं नाही, असं असताना अशा प्रकारची परिस्थिती. शेतकऱ्यांचे जे जे आंदोलन आपण पाहिले दिल्ली आणि त्या परिसरामध्ये झालेले, शेतकऱ्यांनी संपूर्ण दिल्लीला वेढा टाकून बसले, 700 पेक्षा जादा शेतकरी तिथे मृत्युमुखी पडले. हे बलिदान शेतकऱ्याच्या आंदोलनाचं आपल्याला विसरून चालणार नाही. काळे कायदे आणले होते शेतकऱ्याकरता, भांडवलदारांना मदतीचे कायदे आणले होते, ते पूर्णपणे नाकारण्याचं काम सगळ्या शेतकऱ्यांनी केलं, त्यामध्ये मोठा वाटा त्यांच्यावर आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या मिरवणुकीवर गाड्या घालणारे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. कोणत्याही आंदोलनात त्यांनी एक साधी चर्चा सुद्धा पंतप्रधानांनी केली नाही, आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला काय पाहायला मिळते, तुमचा ह्या बुलढाणा जिल्हा असेल किंवा विदर्भ असेल, विदर्भामध्ये आता आपण कापूस आणि सोयाबीनवर आपण चाललेला आहे. काय परिस्थिती राहिली 2 वर्ष कापसाची आणि सोयाबीनची, काय भाव आपल्याला त्यापूर्वी मिळाले होते आणि आता काय भाव मिळत आहेत? तुमचं कापूस आणि सोयाबीन घरामध्ये 2-2 वर्ष पडून राहिलं हे पाहायला मिळतं, कारण त्याला भाव नाही. कुठे विचार त्याचा शेतकऱ्याचा करायचा नाही, ह्या प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसते की केंद्र सरकार असेल तर राज्य सरकार असेल, जिथं भारतीय जनता पक्ष आहे त्या भारतीय जनता पक्षाची अनास्था शेतकऱ्याबद्दल ही लपून राहिलेली नाही. आणि ह्या शेतकऱ्यांना असेल, शेतकऱ्याची परिस्थिती आहे, कामगारांच्या बाबतीत तशीच परिस्थिती आहे, युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे, महिलांच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे. एकंदर समाजाबद्दल कोणतीही आस्था नसणारा भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रामध्ये महायुती आपल्याला पाहायला मिळते. महायुतीचं सरकार आपल्याकडे आहे आता, आणि महायुतीच्या सरकारमध्ये कसं चाललं, कसं बनलं, इथून खरा प्रश्न सुरू होतो. कसं बनलं ते तुम्हाला ते 50 खोके अरे पर गावापर्यंत गेलो, आपल्या पोळ्याच्या सणाबाईलावर लिहिलं होतं लोकांनी, 50 खोके एकदम ओके. हे खोके आले कुठून? हे खोके आले भ्रष्टाचारामधून. आणि या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांनी सत्ता मिळवण्याचं काम केलं. त्यामध्ये सत्तेवर आले कोण? सत्तेवर जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांच्या चौकशा चालू आहेत किंवा चौकशीची भीती आहे, ते सगळे सरकारमध्ये मंत्री झाले आणि त्यांच्या चौकशा थांबल्या आणि ते धुवून स्वच्छ झाले. हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आपण पाहिलं की भोपाळला पंतप्रधानांनी आरोप केला, 70,000 कोटी रुपयाचा आरोप, 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप केला आणि 4 दिवसांनी अजित पवार इकडून सुटले आणि तिकडे जाऊन बसले. अरे तुम्ही 70,000 कोटी रुपयाचा आरोप करता आणि नंतर मात्र तुम्ही सत्तेमध्ये त्यांना घेता आणि पुन्हा त्यांना सगळे क्लीन चिट देता. खरं विजय भाऊंनी सांगायचं राहिलं, विजय भाऊ 70,000 कोटीचं ते फार चांगल्या शब्दात सांगतात. म्हणजे ते म्हणतात, पंतप्रधान म्हणतात, अरे अजित अजित कितने खाया? ते 70,000. ये देखो, ये तिजोरी की चावी ले लो और और खाओ, हमें भी भेजो. त्यांच्या भाषेत जास्त चांगलं सांगतात. ते सांगायचे राहून गेले म्हणून मी सांगतो. परंतु तुम्ही हे सरकार बनलं कसं? जे खोक्याचं सरकार आहे, जे भ्रष्टाचार आहे, ज्यांच्या इन्क्वायऱ्या चालू आहे, ज्यांच्या मागे ईडी लागली, तुरुंगात जा, सरकारमध्ये सामील व्हा, सत्ता घ्या, मजा करा, नाही तर तुरुंगात जा. त्यांनी सोपा मार्ग स्वीकारला, सत्तेमध्ये जाण्याचा, मजेत राहायचं, भ्रष्टाचार करायचा. आणि एकंदर निवडणुका ज्या झाल्या सगळ्या आपण पाहिलं तर त्या निवडणुकांमध्ये प्रचंड खर्च ज्या पद्धतीने झालेला आहे तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल की भ्रष्टाचाराचा पैसा कसा निवडणुकीमध्ये वापरला जातो आहे. हे शेतकऱ्याकरता तुमचा जसा प्रश्न आहे इकडे सोयाबीनचा, तुमचा प्रश्न आहे कापसाचा, आमच्याकडे प्रश्न होता कांद्याचा. नाशिक भागामध्ये कांद्याची निर्यात बंदी कधी थोडा चांगला भाव आला, निर्यात बंदी केली आणि तो शेतकरी मातीमोल करण्याचं काम तिकडे झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतं. दुधाचे प्रश्न आहेत, कांद्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे सगळ्या राज्याचे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकरी अडचणीत घालायचं काम चाललेलं आपल्याला दिसतंय. इथं भ्रष्टाचार आपण पाहतोच. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण आम्ही विधानसभेमध्ये काढले. माननीय विरोधी पक्षनेते म्हणून विजय वडेट्टीवारांनी मांडले, मी मांडले तिथे प्रश्न. हे हे तुमचे प्रकरण, कुर्ल्याची एक जमीन, सरकारी जमीन, जिथे किंमत हजारो कोटी रुपयाची आहे, जवळ 40 एकर जमीन शहरामधली, ती अदानींना फक्त 25% मध्ये दिली, रेडी रेकनरच्या 25%.
कशा करता दिली, का दिली, कोणता कायदा नियम कोणता, काय काही सांगायला तयार नाही अशा अवस्था. वरळीची डेअरी आहे, आता आपण पाहिलं असेल ज्यांनी मुंबईला गेलं ते तिथल्या किमती जास्त आहेत आणि प्रचंड पैसा त्याच्याकरता राजकारणातून उभा करण्याचं काम चाललंय. वरळीची डेअरी आता जवळजवळ बंद झालेली आहे. तिथे आपण पाहतो सिलिंग जवळ त्यांनी मुंबईला गेले ते काही एकर जमीन येते, ती आता कशी कोणाच्या घशात घालायचा याच्याकरता बैठका चाललेल्या आपल्याला दिसतात. अशा पद्धतीनं पैसा कसा उभा करता येईल या दृष्टीनं हे सगळे आता महायुतीचे लोक काम करतायत आणि तो पैसा आता निवडणुकीला वापरण्याचा कार्यक्रम सुरू झाला. अर्थ विषयामध्ये कशा पद्धतीनं पैशाचं वाटप आमदारांना दिलं गेलं, विकासाच्या नावाखाली पैसे दिले गेले. तुमचं सुशोभीकरण जर पाहिलं बुलढाण्याचं तर खरं म्हणजे आमच्या सारख्याला तर हसू येतं, खरं सांगतो तुम्हाला. काय ते पक्षी, काय ते वानर, काय कुठं कोणाला बसवले, कोणाला कुठं बसवले. काही ठिकाणी ते राजवाडा केला, चांगला केला महाराजांचा दिसला आमचा आनंद आहे. परंतु आपण राज्य सत्ता कशा करता वापरत असतो? सत्ता कशा करता असते? सत्ता असते गरीबात, जो गरीब माणूस आहे त्याच्या जीवनात आनंद कसा निर्माण होईल याच्याकरता सत्ता वापरायची असते. जो शेवटचा थर आहे, जो समाजातला शेवटचा थर आहे, त्याला दोन वेळचं चांगलं मिळतं का, त्याचे मुलं चांगले शिक्षण घेतात का, त्याला राहणीमान चांगलं त्याचं झालं का, याच्याकरता सत्ता वापरायची असते. पण तो दृष्टिकोन असावा लागतो, ही पाहण्याची पद्धत असली पाहिजे ना. ह्या महायुतीच्या लोकांचं भ्रष्टाचार आणि पैसे खाण्या सोडून काही त्यांना कळत नाही. ते पैसे परत सरकार पैसे इकडचे सगळे अनुदान थांबलेत, अशा आमदारांना पैसे वाटलेत. हे वाटलेले पैशाचा असा चालली नासधूस. आता पाहते सुशोभीकरण केलं, त्याच्यामध्ये येड्या वावळी वाढल्या, रस्ते खड्डे पडलेत, कचरा साफ नाही. हे शहराचं सुशोभीकरण आहे का रे? तुम्हाला तरी ते पटतं का? हा पैसा आमचा सोयाबीनचा शेतकरी, आमचा कापसाचा शेतकरी, आमचा गरीब कामगार आहे, घरी आमच्या शेतावर काम करणारे माणसं आहे, यांच्या हितासाठी जर वापरला असता तर नक्कीच त्याचा उपयोग झाला असता, कारणी लागली असते असं म्हणलं तर वावगं ठरत. निवडणुकीच्या तोंडावर योजना ते निर्णय पद्धतीने घेत आहेत. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशने सुरू केली, अनुभव बरा त्यांना आला, त्यांनी इकडे सुरू केली. आता ती मध्य प्रदेशने बंद करून टाकली. आता लाडकी बहीण नाही, यांना सत्ता लाडकी आहे म्हणून ही योजना ही लक्षात ठेवा. म्हणून त्या योजनेबद्दल कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय. अजित पवार तर म्हटले की आता या योजना चालू ठेवायची तर बटन दाबा, ही स्पष्ट आहे. एक कोण तो बोलला, काय नाव त्याचं मला माहित नाही, तो तर असा बोलला की मतं दिले नाही तर पैसे परत घेऊ. दम द्यायचा कार्यक्रम चाललेला आपल्याला दिसतो, दम द्यायचा कार्यक्रम चाललेला दिसतो. म्हणजे यांचा हेतू शुद्ध नाही हे लक्षात घ्या.
आपल्याला समाजात जावं लागेल, लोकांशी बोलावं लागेल, यांचं हे जे कर्तृत्व आहे हे समजून सांगावं लागेल की कशा पद्धतीने वाईट पद्धतीने यांचं राज्य चालवण्याची पद्धत आहे, या पद्धतीने समाजाचं हित होणार नाही हे समजून सांगावं लागेल. सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल. आपण सगळे जर तुम्ही पाहता, तुम्ही सगळे बसलेले जवळपास शेतकरी कार्यकर्ते, तुम्ही गाव आणि शहर सांभाळणारी माणसं आहेत हे मला समजतंय. दिसल्यानंतरच लगेच लक्षात येतं कोण आले ते सगळे. तुम्ही गावाच्या गावात सांभाळता, रात्रंदिवस कष्ट करता, हे खरं आहे. परंतु आपलं जे परिवर्तन होत असतं, ज्या ज्या वेळेस देशामध्ये योग्य वेळी परिवर्तन त्यांनी केलं, देशाची लोकशाही वाचवण्याचं काम केलं, देशाची राज्यघटना वाचवण्याचं कोणी काम केलं, त्यावेळेस आपल्याला खरी साथ कोण देत असतं माहिती आहे तुम्हाला? त्यावेळेस आमच्या समाजातला अल्पसंख्याक भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो. ज्या वेळेस मागासवर्गीय बांधव आहे भक्कमपणे पाठीशी उभे राहतात, ज्यावेळेस आदिवासी बांधव आहे भक्कमपणे पाठीशी उभे राहतात, ज्यावेळेस वीट भट्टीवर काम करणारा तुमच्या पाठीशी उभा राहतो, जो विहिरीचं काम करणार, शेतात काम करणार, हा गरीब माणूस आहे ना, हा ज्यावेळेस पाठीशी, आपण किती मोठे पुढारी असू गावचे, किती मोठे पुढारी तालुक्याचे असू, पण ज्या वेळेस गरीब माणूस बरोबर राहतो त्यावेळेसच चांगला निर्णय होत असतो, हेही तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग गावात काम करत असताना या विधानसभेच्या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी एक काळजी घ्यायची की हे समाजातले जे गरीब घटक आहेत, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत या लोकसभेला आणि आपल्याला काय मदत केलेली आहे, भक्कम पाठीशी राहिले, त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे, हे विसरून चालणार नाही, हे सुद्धा लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना सांगेल की या निमित्तानं हे सरकार नादान सरकार घालवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, राष्ट्राच्या हिताकरता सुद्धा, राज्याच्या हिताकरता सुद्धा. आपण लोकसभेच्या निमित्तानं आपण एक लोकशाही वाचवली, आपली संविधान वाचवलंय, लक्षात ठेवा. कदाचित बहुमत नसेल मिळालं आपल्याला, परंतु सत्ताधाऱ्यांचा अहंकार घालवण्याचं काम आपण केलेलं आहे. आता राज्याच्या दृष्टीने विचार करत असताना सुद्धा हे सरकार घालवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. आपण आपल्या आपला मत आमचं आपलं आहे ते महाआघाडीचं सरकार आहे, आपलं आघाडी म्हणून आपण लढतो. आम्ही तिघा आहोत, तसे मित्रपक्ष आपल्या बरोबर आहेत. या सगळ्या मित्रपक्षांना आणि आघाडीच्या सगळ्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आपल्याला सत्ता आणावी लागणार हे लक्षात ठेवलं पाहिजे. जागेच्या वाटपामध्ये जिथं आपली परिस्थिती चांगली आहे आणि आम्हाला सर्वे मधून कळतं, मी तुम्हाला इथे सांगेन की सर्वे आपण घेतो आहोत आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने सुद्धा दोन सर्वे घेतलेले आहेत, प्रदेश काँग्रेसनं एक सर्वे घेतलेला आहे. सर्वे इतक्या बारकाव्यानं आहे ते तुम्हाला माहिती आहे, तुमच्या गावांमध्ये लोक फिरत असतील तुम्हाला माहिती आहे, इतक्या बारकाव्याने सर्वे करतोय. त्या तिघांच्या याच्यातून मंथनातून काही नावं पुढे येणार आहेत, कोणते मतदारसंघ आपल्याकरता चांगले हे निश्चित होणार आहे. आम्ही त्या करीत असताना परंतु एक आपण आणखी लक्षात ठेवलं पाहिजे की हे विधानसभा तर आहेच, परंतु विधानसभेच्या पलीकडे जाऊन त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका आहेत.
विधानसभा आपली सुरुवात आहे, ती असेल ती पुढारी करता नेमक्या लोकांकरता, शेवटी एका विधानसभेत एकच आमदार होणार. परंतु त्यानंतर जे जिल्हा परिषद येणार आहे, त्यानंतर जे पंचायत समिती येणार आहे, त्यानंतर जे नगरपालिका येणार आहे, त्यामध्ये संधी तर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळणार आहे. म्हणून या विधानसभेच्या निमित्तानं असं संघटन आपण केलं पाहिजे. मग ते महाविकास आघाडीच्या कोणत्याही घटक पक्षाला जातं याचा विचार न करता संघटन असं केलं पाहिजे की प्रत्येक ठिकाणी आपली बूथ कमिटी असली पाहिजे, BLA 2 असला पाहिजे, प्रत्येकाचा अभ्यास पूर्णपणे मतदार यादीचा अभ्यास आपण केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, एकत्र बसून आपल्या आपल्या गावच्या मतदार यादीचं वाचन, त्या बूथच्या वाचन, बूथच्या जे भाग असतील त्या बूथच्या भागातले आपले कार्यकर्ते बसून त्यांच्या बरोबर बसून वाचन, कोणता मतदार कसा, कोणता मतदार कुठं, त्याला बरोबर कसं घ्यायचं, कुठं बाहेर असेल तर कसा बोलवायचा, याचा अभ्यास तुम्ही आता करा. तो अभ्यास तुम्हाला विधानसभेला तर उपयोगी येईलच, परंतु त्यानंतर तो उपयोगी येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांना. आणि आपल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा जिंकण्याची जबाबदारी आहे. येत्या इलेक्शन जे सुरू होईल आता, तर मे पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा संपणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका सगळ्या. मग आपली तयारी पुढची बांधणी जी करायची असते, नवा कार्यकर्त्याला संधी द्यायची असते, त्याला त्यातून पुढे तयार करायचा असतो. त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महत्वाचा घटक असतात, हे विसरून चालणार नाही. आणि या दृष्टीने आपण सगळ्यांनी ही बांधणी मतदारसंघामध्ये खूप बारकाव्याने केली पाहिजे. माझ्या मते हे सगळं सांगायचा अधिकार मला आहे, कारण सगळे जास्त वेळा निवडून येणारा विधानसभेतला तरी आता तरी मी आहे सध्या तरी, आणि मला माहिती कशी बांधणी करायची असते. मी सांगतो का आमच्या पद्धतीने आम्ही सांगतो तसं त्या पद्धतीने चला. आणि जो कार्यकर्ता, खरं सांगतो तुम्हाला, काही जण म्हणत असतात ते काय नाही, मी इथं उभा राहतो तिथं उभा राहतो, एवढे हे तेवढे ते, काही करत नसतं. तुम्ही 5 वर्ष जर सकाळी 7 पासून रात्री 11 पर्यंत काम केलं ना, तुम्हाला सांगतो मनापासून केलं, बारकाईने प्रश्न सोडवले, वेळ प्रसंगी प्रश्नामध्ये उभे राहिले आणि हेतू चांगला शुद्ध ठेवून केलं तर जनता तुमच्या पाठीशी उभी राहत असते. 2-4 महिन्यामध्ये तुमच्या पाठीशी उभी राहत नाही. तुम्हाला 4-2 महिन्यात काही नाही, अचानक जायचं आणि तुमचं पैसे म्हणून उभं राहायचं नाही जमत ते. जनता मोठी हुशार आहे. आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला यश हे मिळवायचं, आपल्याला विधानसभा जिंकायची आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल, त्यानंतरच्या सगळ्या निवडणुका जिंकून पुढची बांधणी सुद्धा आपल्याला काँग्रेसची करायची आहे. आणि त्या दृष्टीनं आजच्या ह्या बैठका खूप महत्वाच्या आहेत. आपल्याकडे ज्या पद्धतीने मी सांगतो की आपली काँग्रेसचं असतं, मोठ्यांची काँग्रेस म्हणजे आपली मोठी माणसं वयाची, त्यांची मोठी काँग्रेस, राहुलजी बोंद्रे ज्या पद्धतीने तिचे अध्यक्ष आहेत, महिला काँग्रेस असते, <clears throat> युवक काँग्रेस असते, सेवादल असतं, हे 4 घटक झाले.
हे फ्रंटियरचे चार घटक म्हणतो आपण, पण त्याशिवाय अनेक सेल आपल्या प्रदेश काँग्रेसने सुरू केलेले आहेत. त्या त्या सेलमध्ये सुद्धा म्हणजे या काँग्रेसचे जरी कार्यकारिण्या तुमच्या केल्या आणि त्या कार्यकारिण्यांखाली तालुक्याला प्रत्येक कार्यकारिणी केली तरी किती संख्या होती पाहून घ्या तुमच्या तुमच्या जिल्ह्यात. ही जिल्ह्याची कार्यकारिणी, जिल्ह्याच्या चारी पाचीच्या कार्यकर्त्या, त्यानंतर तालुक्याच्या या कार्यकर्त्या आणि त्या सगळ्यांची एकदा बेरीज. अरे जो कार्यकर्ता धावपळ करीत असतो त्याला एखादं पद दिलं ना साधं तालुक्याचा सेक्रेटरी, तरी त्याला आनंद होता, अरे आपल्याला कोणतरी ओळखतं. त्याला उभं करतात लग्नामध्ये आशीर्वादाला, चला या तालुका काँग्रेसचे सेक्रेटरी त्याला आशीर्वाद द्या म्हणतात, किंमत मिळते त्याला, त्याला कुठं नाव मिळतं, त्याला कुठं संधी मिळते. आणि हे जर आपण हजारोंना जर आपण जिल्ह्यात देऊ शकत असेल, तालुक्यात हजार करता येतील. तुम्हाला सांगतो, सगळ्या सेलचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते तुम्ही करा, तुमच्या पाठीशी तालुक्याला हजार कार्यकर्ते तयार होतील. फक्त सिस्टमॅटिक पद्धतीने जाण्याची गरज असते, व्यवस्थित पद्धतीने घ्या कार्यकर्ता, त्यांना काम द्या. अरे ते नावारूपाला येतात, पक्ष नावारूपाला येतो आणि पक्षाला ताकद मिळत असते. आणि म्हणून आपल्याला विधानसभेच्या निमित्तानं सुद्धा तुम्हाला सांगतो, प्रश्न आता वाटत असेल की आता लोकशाहीचा प्रश्न आणि राज्यघटनेचा प्रश्न आहेच तो, आजही हा प्रश्न आहे. आता हर घर झेंडा तिरंगा सुरू झालाय कार्यक्रम, पण यांनी 55 वर्ष आपल्या ऑफिसवर या भाजपवाले RSS वाल्यांनी झेंडा लावला नव्हता तिरंगा, लक्षात ठेवा. त्यांना हा तिरंगा मान्य नव्हता, हे स्वातंत्र्य मान्य नव्हतं. त्यांना जाती धर्माचा भेद करून चातुर्वर्ण्याचं राज्य पुन्हा आणण्याचा विचार आज सुद्धा आहे. चातुर्वर्ण्याचा अर्थ असा की छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकाचा अधिकार चातुर्वर्ण्याप्रमाणे नाही. शाहू महाराजांना वेदमंत्र वापरता येत नाही. चातुर्वर्ण्याचा अर्थ असा की मागील वर्षी संभाजी महाराजांची, आताचे संभाजी महाराज जे आहेत म्हणजे त्यांच्या धर्मपत्नी काळाराम मंदिरात गेल्या होत्या आणि वेदाचं पठण करीत होते. तिथला पुजारी आला, म्हटला तुम्हाला वाचता येणार नाही. हे चातुर्वर्ण हे त्यांना पाहिजे, लक्षात ठेवा. अरे आपण संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचा समतेचा विचार, समतेचा संदेश अंगीकारणारे माणसं आहेत. संत गाडगे महाराज म्हणायचे, अरे माणूस तू कुठं देव शोधतो, तू कुठं देव शोधतो, देव गरीबाच्या नजरेत पाय, डोळ्यात पाय, त्याचे दुःख दूर कर, देव भेटल्याशिवाय राहणार नाही. आता मी जर आता गाडगे महाराजांसारखं म्हणून दगडात कुठं देव शोधतो तर आंदोलन चालू होईल. पण महाराजांचे विचार आपल्या अंतःकरणात असले पाहिजे. संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज आणि सगळे संत, आपले सगळे समाजसुधारक यांचे जे विचार आहेत ते राज्यघटनेत आलेले आहेत. राज्यघटना वेगळी नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा किमयागार मिळाला की भारतीय संस्कृती हे सगळे विचार त्यांनी राज्यघटनेच्या प्रिअम्बलमध्ये आणि राज्यघटनेमध्ये आणले.
हे मोठं भाग्य आपलं, तुम्हाला सांगतो. आणि ही राज्यघटना मोडण्याचा प्रयत्न आणि लोकशाही मोडण्याचा प्रयत्न कोणी करीत असेल, माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करीत असेल तर तो बिलकुल खपून घ्यायचा नाही. आपल्याला सगळ्यांना सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जायचंय आणि देश घडवायचा आहे, राज्य घडवायचं, याकरता काम करायचं. यासाठी सुद्धा ही निवडणूक आपल्याला वापरायची आहे, याचा उपयोग करायचा आहे. याकरता विधानसभेला आपण सगळ्यांनी चांगलं काम करा, मोठं यश मिळवा. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाळासाहेब. तुम्ही शेवटच्या माणसाला पद देऊन काय होते, संतांचे विचार काय, फुले शाहू आंबेडकरांचे विचार काय, स्वराज्य संस्थांची जबाबदारी तुमच्यावर आहे. हा सगळा गोषवारा घेऊन एक कार्यकर्त्यांना विचारांची फळी दिली.